नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे परत एकदा सर्वांचं आपल्या आवडत्या चॅनलवरती. तर RRB NTPCमध्ये ज्या ज्या विद्यार्थ्यांनी अर्ज केला असेल तर त्यांच्यासाठी आपण आजपासून जे CBT फर्स्टसाठी विचारण्यात येणारे जेवढे होतील तेवढे संभाव्य प्रश्न, त्यासोबत आलेले प्रश्न असे दोन्ही इन्क्लूड करून ते तुम्हाला लेखी परीक्षेसाठी येतील असे संभाव्य प्रश्न, त्यासोबत त्याची तयारी वगैरे आपण या ठिकाणी सुरू करत आहोत. ओके, सो भाग ऑलरेडी पहिला अपलोड करण्यात आलेला आहे. आजचा हा दुसऱ्या क्रमांकाचा भाग असेल, ज्या ठिकाणी आपण GK plus काही मॅथ रिझनिंगचे सुद्धा क्वेश्चन याच्यामध्ये ॲड केलेले आहेत. ओके, सो नवीन असाल सबस्क्राईब अवश्य करून घ्या. आणि परत परत सांगतोय, जे मगाशी खूप सारे भाग टाकलेले आहेत, 60 का 65 भाग आहेत, ते सर्व पाहून घ्या. असं नाही आहे की 2024साठी आहेत ते या परीक्षेला उपयोगी पडणार नाहीत, तसं काहीही गैरसमज करून घेऊ नका, कारण का दोन्हीचा सिलेबस म्हणजे 2024 आणि 25साठी सेम आहे. त्यातले खूप सारे प्रश्न तुम्हाला यावर्षीसुद्धा विचारण्यात येतील. ओके, सो काळजीपूर्वक पाहून घ्या. आणि सराव पेपर्स आहेत ज्यातून तुमचा एक 50 ते 60% सिलेबस कव्हर वगैरे होईल. मॅथ रिझनिंग वगैरे सगळ्या टॉपिकचे प्रश्न त्याच्यामध्ये ॲड केलेले आहेत. सो ज्यांना कोणाला सराव हवे असतील कॉन्टॅक्ट करून द्या. चला पाहूयात पहिला प्रश्न की तख्ते बही शिलालेख कोणत्या पार्शियन शासकाचा उल्लेख वगैरे करतो. हे सगळे 2024च्या परीक्षेत विचारण्यात आलेले हे प्रश्न आहेत. सो आपण या ठिकाणी पाहूयात. तर गोंडोफर्नेस नावाचा जो काही शिलालेख आहे तर या राजाचा किंवा या पार्शियन शासकाचा या ठिकाणी उल्लेख त्या ठिकाणी करतो. ओके, आलं लक्षात. आता हे जे स्पेशली हे बही शिलालेख हे एक ठिकाण आहे पाकिस्तानमध्ये मर्दानजवळ असलेलं एक ठिकाण आहे. ते जे आहे ते इंडो पार्शियन राजाच्या काळामध्ये बांधलेल्या एका प्राचीन बौद्ध मठासाठी प्रसिद्ध आहे. लक्षात ठेवा, हे जे ठिकाण आहे ते पाकिस्तानमध्ये आहे. आणि या ठिकाणाचं वैशिष्ट्य म्हणजे काय, तर या ठिकाणावर किंवा या ठिकाणी इंडो पार्शियन राजाच्या काळामध्ये काय एक प्राचीन बौद्ध मठ त्या ठिकाणी बांधलेला आहे. ओके, सो लक्षात ठेवा. आणि याच ठिकाणी जे इंडो पार्शियन शासक होता हेच गोंडोफर्नेस याच्या राजवटीतील हे आहे. ओके, हे अशा पद्धतीनं लक्षात ठेवा. जरी अजून काही इन डिटेलमध्ये पाहायला गेलं तर हा जो शिलालेख आहे तो खरोष्टी लिपीमध्ये आहे. ओके, खरोष्टी नावाची लिपी या ठिकाणी होती. परत पुढं बघा, आता हे एजस नावाचा जो काही राजा होता किंवा हा जो आहे तो तक्षशिला आणि वायव्य, जे तक्षशिला आहे ना, हा तर तक्षशिलेकडे त्याचं राज्य होतं, लक्षात ठेवा तक्षशिलेवर. आणि त्यानंतर वायव्य जे भारताचा भाग होता ना त्याकडे हा या एजस राजाचा राज्य वगैरे होता. हा इंडो सिथियन शक होता, लक्षात ठेवा. इंडो सिथियन वेगळे आहेत, इंडो पार्शियन वेगळे आहेत, ते सगळं वेगवेगळे आहेत. त्यानंतर रुद्रदामन याबद्दल जर सांगायला गेलं तर हे जे होते ते शक शासक आहेत, शक. ओके, सो नोट डाऊन करून घ्या. आणि यांनी जे आहे ते स्पेशली करून जे जुनागड, परत गिरनार शिलालेख, जुनागड शिलालेख म्हणून ओळखतो ना, जो की गुजरात या ठिकाणी वगैरे मिळाला. ओके, हां, गुजरात राज्याचा वगैरे. परत हा जो मेनांडर नावाचा जो आहे तो हा आहे इंडो ग्रीक शासक. ओके, इंडो ग्रीक हा शासक आहे, एवढं लक्षात ठेवलं तरी चालेल. परत अजून एक सांगायला गेलं तर याच राजाला जे आहे ते बौद्ध साहित्यामध्ये त्याला मिलिंद या नावानं ओळखलं जातं. लक्षात ठेवा, मिलिंद नावाचा राजा सगळ्यांना माहिती असेल. मिलिंद नावाचा राजा जो आहे तो हा बौद्ध धर्मातील हा राजा किंवा यांचं नाव जे आहे ते त्या ठिकाणी त्यांना एक टोपण नाव म्हणा किंवा त्यांचं एक प्रमुख नाव म्हणून वापरलं जातं. ओके, सो आणि परत परत सांगायला गेलं तर मिलिंद पन्न नावाचा ग्रंथ त्यांच्या सुद्धा आहे, त्यांच्या बौद्ध भिक्षू नागसेन यांच्यासोबत चर्चेवर आधारित वगैरे आहे. परत बघायला गेलं आता बघा नातेसंबंधाचे प्रश्न अगदी सोपे असतात, जेवढं जास्त होईल तेवढं इन डिटेलमध्ये पाहायला शिका. बघा ए प्लस बीचा अर्थ आहे ए ही आईची बीची आई आहे. तर इथं बघा एम प्लस एन आहे, म्हणजेच काय, एम ही कोणाची आई झाली, एनची ही काय झाली, आई झालेली आहे. ओके, हे अशा पद्धतीनं तिथल्या तिथं तिथल्या तिथं मांडणी त्या ठिकाणी करून घ्या. परत इथं काय आहे, गुणाकारात चिन्ह आहे, गुणाकार इथं शोधून घ्या. तर ए ही जी आहे ती बीची पत्नी आहे, म्हणजेच एन ही कोणाची पत्नी आहे, ओची पत्नी आहे. म्हणजेच ओ हा काय झाला, हिचा पती झाला आणि ही काय झाली, पत्नी झाली. ओके, हां, आणि हे जे आहे यम, यम ही कोणाची आई आहे, हिची आई आहे, तरी याची सासू वगैरे होईल. ओके, सो नोट डाऊन करून घ्या. हां, परत आता बघा ओ भागिले पी भागिले कुठं आहे, इथं आहे. तर याचाच अर्थ आहे ए हा बीचा पिता आहे, म्हणजेच ओ हा कोणाचा पिता आहे, पीचा पिता आहे. ओके, यम हे एक झालं, हे दोघं पती पत्नी झाले आणि यांच्या दोघांचं अपत्य पी एक झाला. आता परत परत काय उरलं, पी मायनस क्यू, म्हणजेच पी हा बीचा भाऊ आहे. ओके, हा म्हणजेच जो काही इथं काय दिलं, पी, पी हा कोणाचा भाऊ आहे, क्यूचा भाऊ आहे, म्हणजे हे दोघं भाऊ वगैरे आहेत. तर आपल्याला इथं काय विचारलं की यमचं क्यूशी नातं काय, तर क्यू हा जो आहे तो या यमच्या मुलीचा मुलगा आहे, म्हणून त्याचं काय होईल, ती आईची आई त्याची होईल. ओके, सो त्याच्यामुळं हे जे उत्तर आपलं असेल ते सी ऑप्शन असेल. लक्षात ठेवा, तिथल्या तिथं मांडणी करा. तुम्हाला सांगतोय 100% 100% सांगतोय की अशा टाईपचा प्रश्न तुम्हाला दिसेल. ओके, कारण का जेवढ्या प्रश्नपत्रिका आम्ही चाळल्यात त्याच्यामध्ये हे सर्व प्रश्न दिसलेले आहेत, त्यामुळं हे फोकस करा. तुमचे आजपासून दोन दोन जरी मार्क्स कव्हर केलात, तुमची परीक्षा ऑलमोस्ट एक 100 दिवसानंतरच असेल, तर डेली जरी तुम्ही एक एक मार्क कंप्लीट केलात तर तुमचं 100पैकी 100 कव्हर होऊ शकतं. एवढंच की GK GSला थोडं अडचण जाते, म्हणजे थोडा मोठा सिलेबस आहे, त्यामुळे त्यावर सुद्धा फोकस करा. ते सुद्धा कव्हर होऊन जाईल. लेक्चर खूप सारे टाकलेले आहे, त्याच्यामध्ये इन डिटेलमध्ये सांगितलं आहे, ते पाहून घ्या. परत साबरमती नदी खालीलपैकी कोणत्या ठिकाणाहून उगम पावते? तर जी काही साबरमती नदी आहे ती अरवली डोंगर रांगा ज्या राजस्थानमध्ये स्थित आहेत ना, त्या ठिकाणी ही साबरमती नावाची नदी उगम पावते. एक स्पेशली सांगायला गेलं तर ही जी नदी आहे ती उदयपूर जिल्ह्यामध्ये उगम पावते. ओके, सो नोट डाऊन करून घ्या. त्यानंतर याचं जे आहे ते राजस्थान आणि गुजरात या दोन राज्यांमध्ये ही नदी वगैरे वाहते, हे सुद्धा लक्षात ठेवा. आणि ही नंतर जे आहे ते अरबी समुद्राला जाऊन मिळते. ओके, परत याच्यामध्ये सांगायला गेलं तर साबरमती आश्रम याच नदीच्या काठावर आहे. साबरमती आश्रम कुठं आहे हे? हे आहे गुजरातमध्ये. ओके, अहमदाबाद या ठिकाणी, हे थोडं लक्षात ठेवा. परत अजून सांगायला गेलं पश्चिम घाट हे आपल्या महाराष्ट्रामध्ये आहे. याच पश्चिम घाटातून गोदावरी, कृष्णा, कावेरी, भीमा, कोयना या सर्व नद्यांचा उगम त्या ठिकाणी होतो. आलं लक्षात? पश्चिम घाट म्हणजे सह्याद्री पर्वतरांगा वगैरे. तर लक्षात ठेवा, गोदावरी शॉर्टमध्ये सांगतोय, कृष्णा नदी, त्यानंतर भीमा नदी, त्यानंतर परत कावेरी नदी, त्यानंतर परत कोयना नदी. तर या सर्व नद्यांचा जो काही उगमस्थान आहे हे पश्चिम घाट आहे. परत सातपुडा पर्वतरांग ही गुजरातमध्ये आहे, ज्याच्यामध्ये एक स्पेशली तापी नदी वाहते आहे, लक्षात ठेवा. परत जो काही नर्मदा आहे ना, नर्मदा नदी, नर्मदा नदीचा सुद्धा जो काही उगमस्थान आहे तो या सातपुडा पर्वतरांगेतूनच होतो, जे की अमरकंटक या ठिकाणी जे ठिकाण आहे त्या ठिकाणाहून होतो. ओके, परत विंध्य पर्वतरांगामध्ये जर सांगायला गेलं तर जे काही नर्मदा नदी वगैरे हे याच्यामध्येच येतं. परत स्पेशली सांगायला गेलं तर चंबळ नदीचा उगम या ठिकाणी होतो. ओके, हे काही महत्त्वाच्या महत्त्वाच्या नद्या आहेत, सो नोट डाऊन करून घ्या. परत जागतिक पॅरा ॲथलेटिक्स ग्रँड पिक्समध्ये 2025मध्ये भारतानं किती पदकं जिंकली? ओके, तर ते जे आहेत ते जवळपास 134च्या आसपास त्यांनी पदे जी आहेत ती जिंकलेली आहेत. ओके, त्याच्याबद्दल एवढं काय इन डिटेलमध्ये माहिती वगैरे सांगायची आवश्यकता नाही आहे. परत खालीलपैकी कोण संताल विद्रोहाचा भागीदार नव्हता? हे सगळे प्रश्न कव्हर केलेत. परत परत हे सगळे PYQs आहेत, 2025मध्ये विचारलेले आहेत. तर याच्यामध्ये जे आहे ते त्यांनी महत्त्वाचं जे काय म्हटलं की भागीदार नव्हता म्हटलेलं आहे, ताना भगत हे जे आहे ते भागीदार नव्हते. ओके, आता या संताल विद्रोहामध्ये जे आहे ते हा स्पेशली करून 1855 ते 1857मध्ये सुरू केलेला हा काय आहे? विद्रोह आहे. 1857, 55 ते 57, लक्षात ठेवा. आता हा विद्रोह नेमका कशा विरुद्ध होता? तर जे काही ब्रिटिश आणि सावकार होते ना, त्यांनी काय केलं, जे संथाल आदिवासींनी जो काही विद्रोह वगैरे केला ना, यांच्या विरुद्ध होता, ब्रिटिश आणि सावकारांविरुद्ध. तर याच्या विद्रोहामध्ये जे महत्त्वाचं नेतृत्व जे आहे ते सिद्धू यांनी केलेलं आहे. ओके, आणि बाकीचे जे कान्हो, चांद आणि भैरव हे तीन जे आहेत ते त्यांच्या चार सख्खे भाऊ आहेत बरं, हे लक्षात ठेवा. कान्हो, चांद आणि भैरव आणि सिद्धू या चार सख्खे भावंड आहेत हे. तर यांनी जे आहे ते हा काय संथाल विद्रोह चालू केला आणि याला जे आहे ते विरोध केला. परत ताना भगत यांच्याबद्दल सांगायला गेलं तर यांनी जे आहे ते ताना भगत चळवळ हे सुरू केलेलं आहे. बाकी हे भगत त्यांचं एक सरनेम वगैरे आहे, स्पेशली त्यांचं नाव जत्रा भगत आहे. ओके, जत्रा भगत यांनी काय केलं, ताना भगत चळवळ जी आहे ती 1914मध्ये सुरू केली, जे की धार्मिक सुधारणा वगैरे करण्यासाठी ती चळवळ केलेली होती. ओके, सो अशा पद्धतीने इन डिटेलमध्ये करून घ्या, जेवढं जास्त होईल तेवढं व्यवस्थित करा. परत सांगतोय, वेळ फार छान भेटलाय, जागासुद्धा छान आहे, जेवढं जास्त होईल तेवढं आतापासून फोकस करा. परत महानदीची एकूण लांबी किती आहे? महानदीची लांबी आहे 851 किलोमीटर. परत महानदीची जी काही लांबी वगैरे, आणि राहिला प्रश्न या महानदीचा उगम, उगम जर बघायला गेलं तर ही उगम पावते छत्तीसगडमध्ये एक ठिकाण आहे सिहावा नावाचं. ओके, सिहावा ज्याचं जुनं नाव दंडकारण्य आहे, लक्षात ठेवा, दंडकारण्य. ओके, हां, तर त्या ठिकाणी ती उगम पावते. परत सांगायला गेलं तर ही नदी छत्तीसगड आणि ओडिसा या दोन राज्यातून ती वाहत असते. परत याच्यामध्ये आता काही इन डिटेल सांगायला गेलं तर या नदीवर सर्वात लांब धरण, आपल्या भारतातलं सर्वात लांब धरण आहे जे की हिराकूड. हे बघा, प्रश्न तुम्हाला कशा पद्धतीने विचारले जातात हे सगळे PYQs आहेत बरं. तर हिराकूड हा भारतातला सर्वात लांब धरण आहे, पण तो कोणत्या नदीवर आहे? महानदीवर. महानदीची लांबी 851 किलोमीटर. हे अशा पद्धतीनं विचारण्यात येईल. ओके, बाकी परत बघा, पुढं बघा, काय दिलं की इंग्रजी वर्णमाला क्रमानुसार दिलेल्या शृंखलेमध्ये प्रश्नचिन्हाच्या जागी काय असेल. तर इथं जर बघितलात तर F G G H I, परत इथं काय येईल? जे येईल. जे चारही ऑप्शनमध्ये आहे, सो स्किप करा. परत C D E F G, G येईल. जी इथं लिहून घ्या. जे आणि जी कुठं आहे? जे आणि जी इथे एक आहे, इथे एक आहे, हे दोन ऑप्शन कटले, या दोघांचा विचार सोडून द्या. त्यानंतर A B C D E येईल. ओके, म्हणजेच त्यांनी एक एक अक्षर पुढं नेलंय, तर या ठिकाणी हे जे ऑप्शन आहे ते तुमचं बरोबर असेल. ओके, सिम्पल असतात प्रश्न, असे काही जास्त हार्ड नाही आहेत. CBT फर्स्टसाठी तुम्ही जर क्वालिफाय झाला तर CBT सुद्धा व्यवस्थित निघून जाईल काळजीपूर्वक. ओके, परत काय दिलं की कोणत्या संस्थानांच्या शासकानं शीख समुदाय आणि संस्थांना आश्रय दिलं होतं? तर जे होते ना त्यांचं नाव आहे पटियालाचे भूपेंदर सिंह यांनी जे आहे ते महत्त्वाचं शीख समुदाय आणि संस्थांना आश्रय दिलं, काय दिलं, संरक्षण त्या ठिकाणी दिलेलं आहे. महत्त्वाचे ते होते, त्यांचं लक्षात ठेवा. आता हे जर बघायला गेलं तर पटियाला संस्थान हे जे आहे ते फुलकियन राजघराण्यातील शीख संस्थान होतं, फुलकियन राजघराणं. ओके, लक्षात ठेवा. परत या संस्थानाच्या ज्या काही शासकांनी म्हणजे जसं की महाराजांनी समुदायाला संस्थांना जे आहे ते नेहमीच मोठ्या प्रमाणात आरक्षण वगैरे संरक्षण वगैरे दिलं, म्हणजे जसं की गुरुद्वारा वगैरे धार्मिक संस्था ज्या होत्या ना, हां, त्यांना त्या ठिकाणी संरक्षण दिलेलं आहे. परत आता हे जे होते ना ते कोण, भूपिंदर सिंह हे जे आहेत ना हे महत्त्वाचे म्हणजे पटियालाचे एकदम प्रसिद्ध मोठे महाराजा वगैरे होते. त्यांनी जे आहे ते 1909 ते 1938 या काळामध्ये त्यांनी काय केलं, त्या ठिकाणी राज्य वगैरे केलेलं आहे आणि शीख धर्माच्या विकासासाठी त्यांनी खूप मोठ्या प्रमाणात काय दिलं, एक प्रोत्साहन दिलं, त्यानंतर योगदान दिलं. ओके, त्यांच्याकडून जेवढी मदत शक्य होईल तेवढं त्यांनी केलेलं आहे. हे अशा पद्धतीनं आहेत. बाकी बडोद्याचे गायकवाड सगळ्यांना माहिती असेल, हे मराठा राजघराण्यांचे होते. त्यांनी काय केलं स्पेशली करून त्यांचा संबंध वगैरे मराठा राजघराण्यांशी होता. परत जयपूरचे महाराजा यांना जे आहे ते राजपूत होते आणि ते राजस्थानचे वगैरे होते. परत त्रावणकोरचा राजा जो आहे तो स्पेशली करून हा केरळमधले आहेत. लक्षात ठेवा, केरळ हे कुठले होते, जयपूर सांगायला गेलं तर ते राजस्थानशी होते आणि बडोद्याचे गायकवाड यांचा जो काही संबंध आहे तो महाराष्ट्र आणि गुजरात या दोन्ही राज्यांशी येतो. बाकी बघा नववा प्रश्न आहे, हां, इथं काय दिलं की कुशाण शासक कनिष्क कोणत्या धर्माचे संरक्षक होते? या प्रश्नाचं उत्तर काय करा, व्यवस्थितरित्या कमेंट करून द्या, जमलं तर विश्लेषण ऑदरसुद्धा ऑप्शनचं देऊ शकता. बाकी शेवटचा प्रश्न हा देणार होतो बट ते ऑप्शन व्यवस्थित हां प्रिंटआउट नाही झाले, असू द्या. हां, काही डाऊट असतील कमेंट करून द्या. परत परत सांगतोय, सबस्क्राईब केलं नसेल करून घ्या आणि अशाच व्हिडिओसाठी नक्की सबस्क्राईब करून तुमच्या मित्रमैत्रिणीला शेअर करून द्या, कारण का हे सर्व प्रश्न जे आहेत ते सगळे प्रश्न तुम्हाला परीक्षेला उपयोगी पडतील. खूप साऱ्या विद्यार्थ्यांचा आमच्या CBT first क्लिअरसुद्धा झालेला आहे. हे अशाच स्टडीचं यूज करून सराव पेपर सोडवा. आजपासून जरी सुरू केला तरी तुमची व्यवस्थितरित्या CBT first काढून देण्याची जबाबदारी आमच्याकडे सोपवून द्या, आम्ही तुम्हाला प्रोव्हाइड करू देऊ. ते स्टडी मटेरियल सर्व कव्हर करा. बाकी भेटेन पुढच्या भागामध्ये. धन्यवाद.